नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीस वर्ष विविध कारणांनी गाजलं होतं. त्यात जास्त चर्चेचा विषय म्हणजे एक मोठा लग्न सोहळा. साधारणपणे एक वर्ष त्या लग्नाची तयारी चालू होती. देश विदेशातून आलेली सेलिब्रिटी, लग्नासाठी बुक झालेले मोठमोठे हॉटेल्स आणि एकंदर दिमागदार सोहळ्यावर केलेला कोट्यावधींचा खर्च. तुमच्या लक्षात आलंच असेल की हे लग्न होतं अंबानींच्या लाडक्या मुलाचं, अनंत अंबानीचं. या लग्नाबद्दल दररोज नवनवीन चर्चा चालू होत्या. तुम्हाला माहीत आहे का, अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नाच्या अगोदर दहा बारा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार तेराला आणखी एक शाही विवाह सोहळा झाला होता. या विवाहावर तब्बल साडेपाचशे कोटी रुपये खर्च केले गेले होते. हा विवाह होता प्रमोद मित्तल यांच्या कन्येचा. या शाही विवाह सोहळ्यावर साडेपाचशे कोटी रुपये खर्च करणारे प्रमोद मित्तल आज दिवाळखोर झालेत. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, प्रमोद मित्तल दिवाळखोर झालेत. आपली पत्नी आणि मुले आपले घर चालवतात असा दावा त्यांनी केला आहे. आता प्रश्न पडतो की एकेकाळी आपल्या मुलीच्या लग्नावर साडेपाचशे कोटी रुपये खर्च करणारे प्रमोद मित्तल देशोधडीला कसे लागले, ते दिवाळखोर कसे झाले, हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्तल कुटुंबाचा इतिहास पाहिला तर हे कुटुंब मूळतः राजस्थानमधील. एकोणीसशे पन्नास साठच्या दशकात मोहनलाल मित्तल यांच्या घरात लक्ष्मी मित्तल, प्रमोद मित्तल आणि विनोद मित्तल यांचा जन्म झाला. काही काळात मोहनलाल यांनी कोलकात्याला स्वतःची मिल चालू केली. ही मिल चालू केल्यानंतर मित्तल कुटुंबाने कोलकात्याला स्थलांतर केलं. व्यावसायिक पार्श्वभूमी असणाऱ्या या तिघा भावंडांनी म्हणजे लक्ष्मी मित्तल, प्रमोद मित्तल आणि विनोद मित्तल यांनी स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं नाव कमवायचं ठरवलं. मित्तलांच्या व्यवसायाची वाढ होत होती, पण एकोणीसशे नव्वदच्या आसपास या भावंडात वाद निर्माण झाला. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये लक्ष्मी मित्तल हे प्रमोद आणि विनोद यांच्यापासून वेगळे झाले. तिघा भावात उद्योगधंद्याची वाटणी झाली आणि हे भाऊ आपापल्या मार्गाला लागले. कालांतराने प्रमोद आणि विनोद मित्तल हे सुद्धा वेगळे झाले. तिघांचे व्यवसाय मोठे होत होते. लक्ष्मी मित्तल यांनी आर्सेलर मित्तल नावाची स्टील कंपनी उभी केली. आज जगातील सर्वात मोठी स्टील कंपनी असा उल्लेख आर्सेलर मित्तलच्या कंपनीचा केला जातो.
त्याचप्रमाणे सर्वात श्रीमंत एन आर I म्हणजे सर्वात श्रीमंत अनिवासी भारतीय म्हणून लक्ष्मी मित्तल यांचा उल्लेख केला जातो. दुसरे भाऊ प्रमोद मित्तल यांनी सुद्धा स्वतःचा व्यवसायात जम बसवला होता. महत्वाकांक्षा असणं वाईट नाही, पण प्रमोद मित्तल यांना अतिमहत्वाकांक्षा होती किंवा कमी कष्टात कमी वेळात जास्त मोठं होण्याचं स्वप्न होतं आणि अशाच कारणामुळे प्रमोद मित्तल हे दिवाळखोरीत निघालं असं बोललं जातं. दोन हजार तीनमध्ये प्रमोद मित्तल यांनी जे I K I L म्हणजेच जिकिल या कंपनीबरोबर काम करायला सुरुवात केली. या कंपनीच्या सुपरवायझर बोर्डचे ते प्रमुख बनले होते. हीच गोष्ट प्रमोद मित्तल यांच्या आयुष्याला कलाटणी मिळण्याचा प्रसंग किंवा कारण असं आपण म्हणू शकतो. झालं असं की या जिकिल कंपनीने सोळा वर्षापूर्वी काही कर्ज घेतलं होतं. या कर्जासाठी हमीदार होण्याची तयारी प्रमोद मित्तल यांनी दर्शवली आणि प्रमोद मित्तल यांची ग्लोबल स्टील होल्डिंग ही कंपनी या कर्जासाठी हमीदार बनली. या जिकिल कंपनीने मुरगेट इंडस्ट्रीज कंपनीकडून कर्ज घेतलं होतं. आपण जामीन कोणाला आणि किती रकमेला होतोय हे आपल्या लक्षात आले पाहिजे. हे नेमकं प्रमोद मित्तल यांच्या लक्षात आलं नाही की त्यांनी स्वतःच्या साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी अमर्यादित धोका पत्करला हे कळत नाही. पुढच्या काळात जिकिल हळूहळू तोट्यात गेली आणि मित्तल यांची ग्लोबल स्टील होल्डिंग ही कंपनीसुद्धा या कर्जाची परतफेड करण्यात असमर्थ ठरली. परिणामी प्रमोद मित्तल यांच्यावरील कारवाईला सुरुवात झाली. मित्रांनो, हे कर्ज इतक्या मोठ्या प्रमाणात असताना दोन हजार तेरामध्ये प्रमोद मित्तल यांनी आपल्या मुलीचा म्हणजेच सृष्टी मित्तल हिचा शाही विवाह सोहळा आयोजित केला होता. बार्सिलोना इथं साजरा झालेल्या विवाहात पाचशे पन्नास कोटी रुपये खर्च केल्याचा दावा केला जातो. दोन हजार चारमध्ये लक्ष्मी मित्तल यांनी आपल्या मुलीच्या म्हणजेच वनिशा मित्तल हिच्या लग्नात सुमारे सव्वा चारशे कोटी रुपये खर्च केल्याची माहिती मिळते. तर दोन हजार तेराला त्यांचे बंधू प्रमोद मित्तल यांनी सुमारे सव्वाशे कोटी जास्त खर्च करून आपल्या मुलीचा विवाह पार पाडला आणि त्यानंतरच प्रमोद मित्तल यांच्या साम्राज्याला उतरती कळा लागली असं बोललं जातं. त्यांच्यावर आता सुमारे तेवीस हजार सातशे पन्नास करोड रुपयांचं कर्ज आहे. या कर्जामुळे त्यांना दोन हजार एकोणीसमध्ये बोस्निया इथं अटक करण्यात आली होती. त्यावेळी त्यांचे बंधू लक्ष्मी मित्तल यांनी सुमारे सोळाशे कोटी रुपये भरून त्यांची सुटका केली होती. पण आता प्रमोद मित्तल भलतेच अडचणीत आलेत असं दिसतंय. नुकतंच त्यांना लंडनमधील सर्वात मोठा दिवाळखोर म्हणून घोषित करण्यात आला आहे. आपल्याकडे आता केवळ दीड कोटी रुपये शिल्लक आहेत आणि आपल्या नावावर केवळ एकच घर आहे आणि आपला खर्च आपली बायको आणि मुले चालवतात असा दावा त्यांनी केला आहे.
अशा पद्धतीने एकेकाळी आपल्या मुलीच्या लग्नात साडेपाचशे कोटी रुपये खर्च करणारा श्रीमंत माणूस आता दिवाळखोरीत निघालाय. पण दुसऱ्या बाजूला त्यांचे बंधू लक्ष्मी मित्तल यांना जगातील श्रीमंत व्यक्तीपैकी एक व्यक्ती म्हणून ओळखलं जातं. त्यांची कंपनी जगातील सगळ्यात मोठी स्टील कंपनी म्हणून ओळखली जाते. आपल्याकडे जुनी म्हण आहे ना, दुसऱ्याने सोन्याचा गोप गळ्यात घातला म्हणून आपण कासरा बांधायचा नसतो. हेच नेमकं प्रमोद मित्तल यांनी केलं. अतिहाव हे प्रमोद मित्तल यांच्या अधपतनाचे कारण बनले. आता लक्ष्मी मित्तल हे पुन्हा आपल्या भावाच्या मदतीला येतात की प्रमोद मित्तल यांना कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल, हे येणाऱ्या थोड्याच दिवसात कळेल. तुम्हाला या सर्व घटनेसंदर्भात काय वाटतं? प्रमोद मित्तल यांचं अधपतन होण्याचं कारण काय असेल? तुमचा अंदाज काय? नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.